I think so प्रत्येक मालिकेचे जवळजवळ 7 ते 8 कलाकार आहेत.
हो.
आणि जवळजवळ तुम्ही व्हॅनिटीजच्या जर का रांगा बघितल्यात तर कमी 25 एक व्हॅनिटीज आहेत तिथे.
नमस्कार, मी मधुरा शिंदे, Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि झी मराठीची होळी सुद्धा खूप दणक्यात साजरी होणार आहे आणि त्या निमित्ताने माझ्याबरोबर आहे लक्ष्मी निवास आणि तुमच्या सगळ्यांची ऍक्च्युली दोन्ही मालिका सगळ्यांच्या लाडक्याच आहेत. सो लक्ष्मी निवास.
आणि माझी आई सुद्धा आहे सोबत. अहिल्यादेवी किर्लोस्कर, इकडे या, इकडे या, इकडे या. इतक्या गोड दिसतात अहिल्यादेवी किर्लोस्कर.
हॅलो.
हॅलो हॅलो,
होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. बरं, लक्ष्मी निवास आणि पारू मधले तुमचे लाडके कलाकार आहेत माझ्या बरोबर. सो कसे आहात आणि आज सगळेजण एकत्र भेटलाय, त्याच्यामुळे झी मराठीवरच्या सगळ्या मालिकांमध्ये तुम्ही सगळे कलाकार आज एकत्र इथे धमाल करताय.
धमाल म्हणजे काय, अरे झी मराठी. सो बेसिकली एका चॅनलवर काम करताना सगळे सिरियलचे लोक एका सर्टन पॉईंट नंतर फॅमिली होतेच. आतापर्यंत अवॉर्ड फंक्शनला भेटत होतो, पण आता महासंगम हे जे झी मराठीने उपक्रम सुरू केलेला आहे तो आम्हाला खरंच खूप आवडलाय. कारण की रोज मी आणि आईच असतो. आई मला ओरडत असते आणि मी तिचं ऐकून घेत असतो. पण आता लक्ष्मी निवासचे सगळे कलाकार आहेत, इतरत्र सगळ्या सिरियलचे आहेत. सो हर्षदाताई माझी सगळ्यात फेवरेट, ती पण आहे सोबत. आणि yes, the rising star Meghan Jadhav. Meghan, काय चालू असतं तुझ्या आयुष्यात? का तू असा वागतोस? का तू जान्हवीला त्रास देतोस?
तर ते आपल्या आधीच्या जसं लक्ष्मी निवास पारू महासंगम झाला, त्यामुळे आपल्याला सुरुवात करायला लागणार याची. त्याच्यातून हळूहळू कळेलच, कारण का लोकांना आतापर्यंत दिसलंय की खूप पॉझिटिव्ह आणि बायकोला खूप त्रास देतो, पण त्यांना त्याच्या मागचं प्रेमच नाही दिसत. अभी क्या करे उस चीज का.
तुझी जबाबदारी दाखवणं प्रेम हे सगळं. नाही पण
तू जरा काळे गॉगल काढायचं मला वाटतं.
नाही, पण मला असं वाटतं की हे खूप इंटरेस्टिंग आहे. आम्ही फक्त अवॉर्ड फंक्शन्सना भेटतो एकमेकांना. आता इथे सगळ्यांना एकत्र काम करण्याची संधी आहे. सो सगळेच जण एकत्र, एखाद सीन तरी असतो ज्याच्यात सगळेजण एकत्र असतात, काहीतरी शेअर करतो मोमेंट, काहीतरी घडतं. त्याच्यामुळे it is very interesting. आम्ही एवढ्या कलाकारांबरोबर काम करतो एकत्र, it is fun.
Yes
Exactly, almost 50 पेक्षा जास्त आम्ही कलाकार आहोत तिथे, आणि ते काम कमी, आम्ही मस्ती जास्त करतोय.
हो.
<laughs> सगळे एन्जॉय पार्टी मूड मध्येच असतात इथे.
महासंगमच्या निमित्ताने का होईना, पण तुम्हाला माहितीये की तुमच्या एकमेकांच्या सिरियलमध्ये काय ट्रॅक चालू आहेत आणि काय किती कोण भांडणं लावतंय.
Yes, absolutely. म्हणजे आणि या सगळ्यांचा म्होरक्या जो आहे तो आमचा कॅप्टन ऑफ the ship, आमचे डिरेक्टर, पारूचे डिरेक्टर राजू सावंत सर आहेत. ते हे सगळं लीड करतायत आणि ते खूप छान प्रकारे लीड करतायत.
I think so प्रत्येक मालिकेचे जवळजवळ 7 ते 8 कलाकार आहेत.
हो.
आणि जवळजवळ तुम्ही व्हॅनिटीजच्या जर का रांगा बघितल्यात तर कमी 25 एक व्हॅनिटीज आहेत तिथे.
बापरे,
सो ही सगळी धमाल आहे आणि ते सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि हा महासंगम तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. 15 आणि 16 तारखेला होळीची धमाल बघायला मिळणार.
क्या बात आहे. बरं, आता आपण इकडे छान जमलोय तर तुम्ही मस्त गेम, मी काही प्रश्न विचारणार आहे आणि तुम्हाला सांगायचं की तुम्ही ते सगळं केलंय का नाही. काही किस्सा असेल तर तो सांगायचा.
ओके.
प्रसादला मे बी आता या गेमची सवय झाली. ओके, मला सांगा की कधी चिखलानी होळी खेळायला का? दुसऱ्याला माखवलंय?
म्हणजे सवाल सवाल चिखलानी होळी खेळलेली आहे व्यवस्थित आणि त्याचा बकरा मी पण झालोय बऱ्याचदा. कारण की कसं होतं म्हणजे होळीमध्ये मला असं वाटतं की हा एक प्रकार आहे की कर्मा तुमचा फिरून येतो. मी पण मगाशी सगळ्यांना सांगत होतो की माझी कंटिन्युटी आहे त्यामुळे मला कलर लावू नका, पण शेवटी मी जास्त माखला गेलो.
तू लावलेस ना सगळ्यांना कलर जाऊन जाऊन.
सो येस, चिखलात खेळलेलो आहे मी. तळेगावला लहानाचा मोठा झालोय, सो माझ्या तळेगाव दाभाड्याच्या भरपूर आठवणी आहेत. पूर्ण चिखलात लोळवलेलं आहे. तिथूनच सुरुवात असायची आणि त्याच्यानंतर मग नॉर्मल कलर्सवर यायचो.
आम्ही तर मुंबईत चिखल नसतं तर चिखल करून त्याची होळी खेळले असं आहे.
मी कधीच चिखलानी होळी खेळलेली. नो वे.
कधी भांग प्यायला?
नाही नाही, थंडाई प्यायलोय. मला मी भांग प्यायलेली माणसं बघितली आहेत बरेचदा. म्हणजे माझे एक काका होते, मला अजूनही आठवतं लहानपणी दुपारची वेळ होती आणि ते दुपारी झोपण्यासाठी भरपूर जण आले होते घरी. तर ते आले होते कुठून तरी व्यवस्थित, मला सगळ्यांना लक्षात आलं होतं काहीतरी कार्यक्रम झालेला आहे. तर झोपण्यासाठी जनरली अशी गादी टाकतात ना, गादी टाकतात, चादर लावतात, उशी ठेवतात. तर ते ही सेम क्रिया जवळजवळ 25 ते 30 वेळा करत होते. चादर घालायचे, गुंडाळायचे, परत घालायचे. आणि आम्ही असं म्हणजे काय चालू आहे?
काही असं किडे केले नाही किंवा टाइमपास काही झाला नाही.
मी पण पाहिलो नाहीये, पण ते ना काही प्रसादने जसं सांगितलं, त्या माणसांना बघितले जे असे सारखे हसत होते पूर्ण दिवसभर किंवा खूप खात होते, तेवढं मला माहिती आहे.
हा.
कधी पाण्यात कोणाला मुद्दाम ढकलले का बुचकळून काढले होळीच्या दिवशी?
नेक्स्ट क्वेश्चन. हा ऑब्विसली झालेलं आहे, हे सगळ्यांसोबत झालेलं आहे.
नाही, पाण्यात बुचकळून नाही काढलं.
वयू, तूच त्याचा बकरा होतीस?
नाही, मी पण ते पण नाही, मी लपून बसायचे कुठेतरी. नो चिखल, नो पाणी, नथिंग नथिंग.
मी तर होळीला घरातून बाहेरच नाही पडत आजही, कारण का नेक्स्ट डे शूट असतं म्हणून कलर लावायचाच नाही, तर दिवसभर काढण्यात वेळ जातो.
रंगाच्या ऐवजी ऑइल पेंट किंवा ग्रीस लावलंय? हे पण केलंयस
हे सगळं केलं तू. मला काय वाटतं, तू हा सगळा खेळ ह्याच्याशी खेळ, कारण आम्ही I think good good children आहोत.
नाही, ग्रीस नाही खेळलं,
Good children.
Grease नाही, पण ऑइल पेंट डेफिनेटली लावलं.
तुला लावलं आणि कोणी?
नाही, मला नाही लावलं. मी आजपर्यंत कधी ऑइल पेंट नाही लावलं.
ते अंडी वगैरे फोडलेली मी बघितली आहेत, अंडी वगैरे आहे.
ते तर झाले रे. हे पण
आणि ते सिल्वर कलर लावतात, मग तो जातच नाही, असं पण बघितलेलं आहे.
सिल्वर कलर तोच ना, ऑइल पेंट, तो Dangerous असतो.
Oil paint.
रंग लावताना कधी चुकून आपला माणूस समजून चुकीच्या माणसाला रंग लावून केलाय, त्रास दिलाय?
त्रास नाही दिला, चुकून झाला आणि कळलंच नाही, कारण समोरचा माणूस पण इतका रंगलेला असतो की असं एक लावलं की, ओ.
हो, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi.
अरे आले. असं म्हणून निघून जायचं पटकन.
I think होळीच्या वेळेला कोण आपला माणूस, कोण दुसरा माणूस, सगळेच Holi खेळायला आलेले.
Correct. Exact.
सबको रंग चढा.
लास्ट बट रंग लावून घेण्यासाठी थांबले?
व्यवस्थित मागच्या वर्षीच मी थांबलोय व्यवस्थित.
पहिला
सो आमची लग्नाच्या आधीची होळी सगळ्यात पहिली होळी आणि अमृताचं नाटक होतं आणि त्यामुळे तिला जाता येत नव्हतं. सो मी घरीच, तिची तब्येत पण बरी नव्हती, मी घरीच असं छान एक छोटंसं पाकिट आणलं होतं, एक पुरणपोळी आणली होती आणि असंच छान. तिला अजिबात आवडत नाही, तिला ती शी लाईक अहिल्यादेवी, तिला अजिबात नो चिखल बिखल तर नाहीच नाही, पण दोन बोटांच्या वरती कधीच नाही खेळले मला असं वाटतं.
Actually this is me and अहिल्यादेवीची similarity जी आहे.
हो.
नाही.
आणि मी असं होतो यार, ए, ए, ए! तिने माझा पूर्ण म्हणजे लॉस केला होता.
बायको पण आई सारखीच मिळाली. ते बोलतात ना की आई सारखी असावी, ऑन स्क्रीन I सारखी.
क्या बात आहे. मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि येस, महासंगमसाठी आम्ही सुद्धा खूप उत्सुक आहोत, त्याच्यामुळे खूप खूप शुभेच्छा आणि धमाल करा. Happy Holi once again.
कधी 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 बघायचंय महासंगम? तू सांग, तू सांग.
तू सांग.
नाही नाही नाही, तू सांग. थांबा थांबा, हिला पकडलाय. येस येस, कधी आहे महासंगम?
लवकरच आहे.
कधी आहे?
कधी आहे?
14 आणि 15, 15 आणि 16.
नाही,
ग्रेट.
मी परीक्षा घेत होतो तुमची.
15 आणि 16 मार्च हे असं मी प्रोमो मध्ये पण म्हणाले आहे, त्याच्यामुळे कॉन्फिडेंटली सांगू शकते तुम्हाला.
15 आणि 16 मार्च. महामालिकांचा
महामालिकांचा महासंगम 15 मार्च आणि 16 मार्च वाजता संध्याकाळी 7 वाजता.
7:30 वाजल्यापासून.
पासून 3 तास आहेत.
हा, फक्त झी मराठी.
3 तासाच्या.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.